जुनी भांडणं परत कधी सुरू होतील याचा काही नेम नाही. एकमेकांचं उट्टं काढायला टपून बसलेल्या राजकारणी मंडळींमध्ये तर असे प्रकार सर्रास सुरूच असतात. पिढीजात दुश्मनी किंवा पारंपरिक वैरी अशा संज्ञा यांच्या भांडण पराक्रमामुळे रूढ देखील झाल्यात. आपला आजचा विषय बीडचा आहे. बीडच्या राजकारणात पिढीजात दुश्मनी म्हटली की क्षीरसागर आणि पंडित कुटुंबांचं नाव येतच येतं. दोन्ही गटांमध्ये फुल टशन पाहायला मिळतं. तुमचा सोक्षमोक्ष कसा लावायचा हे पंडित कुटुंबाला सांगायची गरज नाहीये असं म्हणत आमदार पंडित विरुद्ध क्षीरसागर संघर्ष टोकाला गेलाय. आता हा संघर्ष आजचा नाहीये, स्टार्ट टू एंड सगळी स्टोरी सांगते, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला लागेल. तर बीडच्या राजकारणात वर्षानुवर्ष काही मोजकी कुटुंब केंद्रस्थानी दिसून येतात. मोजकी म्हणजे अगदी मुंडे, सोळंके, पंडित, क्षीरसागर. बीडमध्ये पक्षांपेक्षा गटातटाचंच राजकारण जास्त चालतं. आधी कम्युनिस्ट आणि नंतर काँग्रेसचा या बीडवरती प्रभाव होता. आत्ताच्या Vijaysingh Pandit आणि yogesh kshirsagar यांच्यातल्या वादाला काँग्रेस काळाची किनार ही दिसून येते. त्याचं काय आहे ना, बीडमध्ये काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष होता म्हणजे होता, आता तितकासा नाहीये. असो, त्यानंतर भाजप आणि शिवसेना या दोन्ही मित्र पक्षांनी आपापल्या पक्षांचा जोरदार विस्तार करण्याचा या बीडमध्ये प्रयत्न सुरू केलेला. काँग्रेसमध्ये असलेल्या गटांनी त्यांना आयती संधी दिली. ही संधी होती एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. गेवराई मतदारसंघातनं काँग्रेसकडनं शिवाजीराव पंडित हे उमेदवार होते. त्यांच्या विरोधात त्यांच्याच चुलत भावाने म्हणजे बदामराव पंडितांनी उमेदवारी दाखल केलेली. बदामराव पंडित हे अपक्ष असले तरी भाजप आणि शिवसेनेचा त्यांना पाठिंबा होता. पंडितांचं राजकारणातील वाढतं वर्चस्व रोखण्यासाठी केशरकाकू क्षीरसागर यांनी बदामराव पंडितांना बळ दिलं. तसं केशरकाकू या देखील काँग्रेसच्याच होत्या, पण निवडणुकीची सगळी यंत्रणा त्यांनी बदाम आबांच्या मागं उभं केली. याचा परिणाम म्हणजे शिवाजीराव पंडितांचा पराभव झाला. या पराभवाने शिवाजीराव चिडले. जोपर्यंत केशर काकूंचा पराभव करत नाही तोपर्यंत डोक्यावर टोपी घालणार नाही असा पणच त्यांनी केला. त्यानंतर लगेच पुढच्याच वर्षी लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. काँग्रेसकडनं केशर काकू उमेदवार होत्या, त्यांच्या विरोधात भाजपला तगडा प्रतिस्पर्धी मिळणं अवघड झालेलं, पण रजनी पाटलांच्या रूपानं ही संधी भाजपला मिळाली. विधानसभा निवडणुकीचा जिवारी लागलेल्या पराभवाचा वचपा काढण्याची आयती संधी शिवाजीराव पंडित यांना मिळाली. त्यांनी भाजपच्या उमेदवाराला पाठबळ दिलं. केशर काकूंचा पराभव झाला. शिवाजीराव पंडितांच्या डोक्यावर दिमाखात टोपी दिसून आली. पण हे वैर पुढच्या पिढ्यांमध्ये देखील चालूच राहिलं. पुढे जयदत्त क्षीरसागर यांनी केशर काकूंचा वारसा चालवला. त्यानंतरच्या काळात पंडित आणि क्षीरसागर अशा दोन्ही कुटुंबांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहूनच दोन्ही घराण्याचं राजकारण सुरू होतं. त्यामुळं मधल्या काळात हे वितुष्ट जरा कमी झाल्याचं पाहायला मिळालं, पण जखम पूर्ण भरली नव्हती असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण ठरली आहे सध्याची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक. माझी निवडणूक येईल तेव्हा तुमचा कसा सोक्षमोक्ष लावायचा हे शिवाजीराव पंडित कुटुंबाला सांगण्याची गरज नाही. मुद्द्याची निवडणूक गुद्द्याकडे घेऊन जाऊ नका. निवडणुकीच्या प्रचार सभेत आमदार Vijaysingh Pandit यांनी yogesh kshirsagar यांना आव्हान दिलं.
बीडच्या नगर परिषदेमध्ये सध्या दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होतीये. अजित पवारांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची मदार आतापर्यंत तरी yogesh kshirsagar यांच्यावरती होती. आतापर्यंत म्हणण्याचं कारण म्हणजे नगर परिषद निवडणुकीचे अर्ज भरण्याच्या दोन दिवस आधी yogesh kshirsagar यांनी राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर भाजपची कमान ते बघत आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अवस्था नेतृत्वहीन अशी झालेली दिसतीये. त्यावरती आता डॅमेज कंट्रोल म्हणून सगळी सूत्र ही विजयसिंह पंडितांनी हातात घेतली आहेत. या दोघांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा चांगलाच प्रभावही दिसून येतोय. आमदार sandeep kshirsagar यांच्या नेतृत्वात या पक्षानं इथं उमेदवार उभे केलेत. तेव्हा एक पंडित विरुद्ध sandeep kshirsagar विरुद्ध yogesh kshirsagar अशी लढत इथं दिसतीये. विजयसिंह पंडितांनी केवळ दोन्ही नेतृत्वाला टार्गेट न करता मागचा सगळाच इतिहास काढलाय. बारामतीला जेवढे पैसे दिले नाही तेवढा निधी Beed नगरपालिकेला दिला गेलाय असं पवार कुटुंब नेहमी सांगतं, पण तो निधी गेला कुठं हे तुम्ही सांगा. मागे काय दिवे लावले ते लोकांना सांगा, असं थेट आव्हान जाहीर सभेतून पंडित यांनी yogesh kshirsagar यांना दिलंय. नियतीने तुमची काय अवस्था केली ते आधी पहा. नियतीचा खेळ असतो, दुसऱ्यांचे वारसे मोजण्याचा प्रयत्न करण्याचे तुमचे वय नाही. मुद्द्याची निवडणूक गुद्द्याकडे नेऊ नका. लोकशाहीच्या या उत्सवात खोडा घालण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार आहेत, हेही लक्षात ठेवा, असं बरंच काही पंडित यांनी सभेत म्हटलं. यावरनं हेच वैर कायम राहिल्यास याचे पडसाद आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये देखील दिसतील. आतापर्यंत कसं असायचं की पंडित आणि क्षीरसागर हे दोन्ही घराणे एकाच पक्षात राहून परस्परांच्या विरोधात राजकारण करायचे, पण आता इथून पुढं छुपी लढाई नसणारे दोन्ही गटांचे पक्ष वेगळे झालेत. क्षीरसागर कुटुंबात देखील फूट पडली आहे. yogesh kshirsagar आता भाजपात आहेत तर sandeep kshirsagar हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. जयदत्त क्षीरसागर यांची भूमिका अजून तरी स्पष्ट दिसून येत नाहीये. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जिल्ह्यातली सूत्र ही धनंजय मुंडे, प्रकाश सोळंके आणि Vijaysingh pandit यांच्याकडे होती. मात्र धनंजय मुंडे हे गेल्या काही दिवसांमध्ये सतत वादाच्या केंद्रस्थानी दिसून येत आहेत. प्रकाश सोळंके यांचं वाढतं वय आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी निवृत्तीचे दिलेले संकेत यामुळे पक्षाचं जिल्ह्यातील नेतृत्व हे आपसुकच पंडितांकडे आले. हे अघोषित असले तरीही राष्ट्रवादीची मदार आगामी काळात शिवछत्र परिवारातील तरुण आमदार असलेल्या Vijaysingh pandit यांच्यावरती असणार आहे. त्यासाठी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका त्यांच्यासाठी त्यांचं नेतृत्व प्रस्थापित होण्यासाठी लिटमस टेस्ट ठरतील. यात प्रभावी विजय मिळवल्यास सोळंके, मुंडे, क्षीरसागर यांच्यानंतर बीड जिल्ह्याचं नेतृत्व हे पंडितांकडे येणार का हे आगामी काळातच स्पष्ट होईल. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.